नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये मराठी ग्रामरवर विचारले गेलेले अतिसंभाव्य, अतिमहत्त्वाचे आणि TCS पॅटर्नमध्ये जे विचारले जातात असे प्रश्न आपण बघणार आहोत. बऱ्याचदा हे क्वेश्चन्स रिपीट होत असतात, त्यामुळे आता येणाऱ्या police bharti असेल किंवा कारागृह या विभागाचा Exam असतील त्यासाठी अतिशय महत्त्वाचे हे क्वेश्चन्स आहेत. तर ही सिरीज आपण कंटिन्यू करणार आहोत. या अगोदरही मराठी ग्रामरवर आम्ही व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, तेही तुम्ही प्रॅक्टिस म्हणून बघू शकतात. तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूयात. शंकररावांनी बैलांना गोठ्यात बांधले वाक्यातील प्रयोग ओळखायचा आहे, तर तो कर्मभाव संकर हा प्रयोग आहे. राजाज्ञा हा कोणता समास आहे? तर तत्पुरुष समासाचा प्रकार आहे राजाज्ञा. डांगोरा एक नगरीची ही कादंबरी कोणाची आहे? तर ती त्र. वि. सरदेशमुख यांची ती आहे. ज्ञात या ज्ञातचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? तर अज्ञात. आणि ज्ञानी असेल तर त्याच्या विरुद्धार्थी अज्ञानी असेल, ज्ञात असेल तर त्याच्या विरुद्धार्थी अज्ञात हा शब्द आहे. कन्फ्युजन इथं होऊ शकतं. पुढीलपैकी कवी अनिल यांचा काव्यसंग्रह कोणता आहे? तर तो दशपदी. दशपदी हा काव्यसंग्रह कवी अनिल यांचा आहे. विद्यार्थी प्रदर्शनातील चित्र पाहतो वाक्यातील प्रयोग ओळखायचा आहे, तर तो सकर्मक कर्तरी प्रयोग आहे. परतंत्र या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा, तर स्वतंत्र हा त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे. अंगापेक्षा बोंगा मोठा या म्हणीचा अर्थ सांगा, तर जास्त देखावा करणे याला अंगापेक्षा बोंगा मोठा असे म्हटले जाते. परिमळ या शब्दाचा अर्थ सांगा, तर सुगंध हा या शब्दाचा अर्थ आहे.
अचूक वाक्यरचना कोणती आहे ते शोधा. तर निसर्ग सौंदर्य आणि काव्य हे दोन्ही घटक कवितेचे ओतप्रोत भरलेले आहेत, हे अचूक वाक्य आहे. आधीच अडचणीत असताना त्यात अजून भर पडणे हा अर्थ सांगणारी म्हण शोधा. तर एकादशीच्या घरी शिवरात्री ही योग्य म्हण यासाठी कामात येते. पुढचा क्वेश्चन, विश्वासघात करणे हा अर्थ व्यक्त करणारा वाक्प्रचार ओळखा. तर गळा कापणे याला आपण विश्वासघात करणे असं म्हणतो. पुढचा क्वेश्चन, अल्प या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. तर पुष्कळ हा त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे. म्हशीचे शिंगे ही म्हण पूर्ण करा. तर म्हशीला जड नसतात. तर म्हशीची शिंगे म्हशीला जड नसतात ही ती म्हण आहे. अवखळ या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. तर अनिर्बंध हा त्याचा समानार्थी शब्द आहे. प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द शोधा. तर वासरमणी हा योग्य शब्द आहे. स्रोत या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. तर उगमस्थान हा त्याचा योग्य शब्द आहे. वनभोजन या सामासिक शब्दाचा योग्य विग्रह करा. तर वनातील भोजनाला वनभोजन असे म्हणतात. आता कितीही आरडाओरडा करणे तरी काही उपयोग नाही. तर आता कितीही शंक करणे तरी काही उपयोग नाही. तर हा वाक्प्रचार आपण आरडाओरडा करण्याच्या जागी इथे वापरू शकतो. गुलाबी रंग सर्वांना आवडतो या वाक्याचा प्रश्नार्थी वाक्य करा. तर गुलाबी रंग कोणाला आवडत नाही हा त्याचा प्रश्नार्थी वाक्यात रूपांतर आपण करू शकतो. उष्टे या शब्दाचा जोडीने येणारा शब्द शोधा. तर उष्टे आणि खरकटे असे आपण वाक्यात उपयोग करत असतो. राघव वेड ही नामदेव कांबळे यांची कलाकृती कोणत्या साहित्य प्रकारातील आहे? तर ती कादंबरी या साहित्य प्रकारातील आहे. राघव वेड, नामदेव कांबळे. मानवी देह पंचमहाभूतांचा बनलेला आहे या वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे. तर ते विधानार्थी वाक्य आहे.
धान्य साठवण्यासाठी केलेली बंदिस्त जागा या शब्द समूहाबद्दल एक शब्द लिहा. तर कोठार हे त्याला आपण म्हणतो. शस्त्रागार जिथे शस्त्र हे ठेवले जातात. खजिना जिथे पैसा हा ठेवला जातो. माड रान, रानातले आपल्या घरातील घराजवळील असणाऱ्या रानाला माड रान असे संबोधले जाते आणि कोठार धान्य साठवण्याची जागा असते. दात विचकणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ सांगा. तर वेडावून दाखवणे म्हणजे दात विचकणे असे संबोधले जातात. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओची प्रॅक्टिस तुम्हाला करता येत असेल तर Exploring Career Center या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. तुमचा सपोर्ट असाच असू द्या. पुढचा क्वेश्चन, विद्यापीठात पहिल्या आल्यामुळे समीरचे टिंबटिंब रिकाम्या जागी योग्य वाक्प्रचार शोधा. तर हात गगनाला पोचले असे वाटले. तर विद्यापीठात पहिला आल्यामुळे समीरचे हात गगनाला पोचले असे वाटले हे योग्य विधान आहे. कर्णमधुर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. तर कर्ण कटू, मधुर कटू असा विरुद्धार्थी शब्द आहे. प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द शोधा. तर बुभुक्षित हा अचूक शब्द आहे. खूप कमी प्रमाणात हा शब्द आपल्या कानावर पडला असेल, बुभुक्षित. तर बुभुक्षित म्हणजे काय याचा अर्थ तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आम्हाला सांगायचा आहे. पुढचा क्वेश्चन, पुढीलपैकी कोणता शब्द सीमा चा समानार्थी शब्द आहे? तर समूह हा सीमाचा समानार्थी शब्द आहे. द्विरेफ शब्दाचा अर्थ सांगा. तर भ्रमर हा त्याचा अर्थ आहे. 4 दिवसांनी दात दुखायचा थांबला या वाक्यातील प्रयोग ओळखा. तर कर्तरी प्रयोग हा आहे. श्याम सुंदर हा कोणता समास आहे? तर कर्णधारय हा समास श्याम सुंदर हा आहे. खेळाडू मैदानावर गेले हा वाक्य प्रकार कोणता आहे? तर तो स्वार्थी हा वाक्यप्रकार आहे. आशा बगे यांच्या साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त कादंबरीचे नाव सांगा. तर भूमी हे त्या कादंबरीचे नाव आहे, आशा बगे. यावर असाही क्वेश्चन येऊ शकतो, आशा बगे यांनी लिहिलेले कादंबरीचे नाव, तर ती भूमी आहे. भूमी ही कादंबरी कोणी लिहिली? तर ती आशा बगे यांनी लिहिली.
पुढचा क्वेश्चन, विजयोन्माद या समासाचा योग्य विग्रह ओळखा. तर विजयाचा उन्माद म्हणजे विजयोन्माद हा त्याचा विग्रह आहे. हिरण्य शब्दाचा अर्थ सांगा. तर सुवर्ण हा त्याचा अर्थ आहे. अनुमती या शब्दाचा समानार्थी जोडी सांगा. तर परवानगी किंवा संमती यालाच अनुमती असं म्हटलं जातं. दगडाचे नाव धोंडा आणि धोंड्याचे नाव दगड अशी ही म्हण आहे. अनुज या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगायचा आहे तर तो अग्रज हा शब्द आहे. चारी मुंड्या चित होणे या वाक्प्रचाराचा अर्थ तर पूर्णपणे पराभूत होणे, पूर्णपणे हारणे. तर हा चारी मुंड्या चित होणे योग्य अर्थ आहे. उत्सुकतेने मी झोपलो या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर श्याम मनोहर हे या कादंबरीचे लेखक आहेत. आपल्याला केवढा तजेला आणि विरंगुळा देतात या वृक्षवेली. तर या वाक्याचा प्रकार ओळखा. वाक्यामध्ये उद्गारवाचक चिन्ह आहे म्हणून हे उद्गारार्थी वाक्य आहे. क्वेश्चन मार्क्स असलेलं चिन्ह असलेलं वाक्य हे प्रश्नार्थक वाक्य असतं. माझी पुस्तके कोणाला देण्यास मी तयार नसतो, कारण अनेक जण पुस्तकांना रिकाम्या जागी योग्य वाक्प्रचार शोधा तर गिळंकृत करतात. गिळंकृत करणे म्हणजे ते परत न देणे असा त्याचा अर्थ आहे. एवढ्याशा अंतरासाठी 500 रुपये मी मोठी रक्कम आहे या वाक्प्रचाराचा नकारार्थी वाक्य शोधायचं आहे. तर एवढ्याशा अंतरासाठी 500 रुपये ही काही लहान रक्कम नाही. तर हा त्याचा नकारार्थी वाक्य आहे. काप गेले आणि भोके राहिली या म्हणीचा अर्थ सांगायचा आहे. तर वैभव गेले आणि खुणा राहिल्या हा त्याचा योग्य अर्थ आहे. सैन्याची चक्राकार पद्धतीने केलेली रचना या शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहा. तर चक्रव्यूह असं आपण त्याला संबोधू शकतो. तोंडात तीळ न भिजणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ सांगा. तर सतत बडबड करणे याला तोंडात तीळ न भिजणे असे संबोधले जाते. उत्कर्ष या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. तर अपकर्ष हा त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे.
टीका स्वयंवर हा ग्रंथ कोणाचा आहे? तर तो भालचंद्र नेमाडे यांचा आहे. सैनिकांनी शत्रूला सीमेवर रोखले या वाक्यातील प्रयोग ओळखायचा आहे, तर तो भावे प्रयोग आहे. Exploring Career Center या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढचा क्वेश्चन, मनात मांडे खाणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ सांगा. तर मनोराज्य करणे हा त्याचा योग्य उपयोग आहे. साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त हरवलेले दिवस या आत्मचरित्राचे लेखक कोण आहेत? तर ते प्रभाकर ऊर्ध्वरेषे हे आहेत. हरवलेले दिवस आणि ते आत्मचरित्र या प्रकारात मोडते. पुढचा क्वेश्चन, उपाय करण्याआधीच त्रास नाहीसा होणे या अर्थाचा वाक्प्रचार शोधा. तर तो सुंठी वाचून खोकला जाणे असा होतो. अंथरुण अथरुण पांघरुण हा समास ओळखा. तर हा समहार द्वंद्व समास आहे. वाह तू वाचून घेतलेस निवेदन हे वाक्य आज्ञार्थी करा. तर तू निवेदन वाचून घे हे आज्ञार्थी वाक्य आपण केले. रुख रुख या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. तर टोचणी हा त्याचा समानार्थी शब्द आहे. तीक्ष्ण या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. तर बोथट, बोथट धार नसलेला, तीक्ष्ण धार असलेला, तर हा त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे. पुढीलपैकी भावकर्तरी प्रयोग कोणता आहे? तर तो आज लवकर उजाडेल हा भावकर्तरी प्रयोग आहे. पुढीलपैकी कर्मणी प्रयोग कोणता आहे? तर नागरिकांनी आपला परिसर स्वच्छ केला हा कर्मणी प्रयोग आहे. आपला तो बाब्या दुसऱ्याचं ते कार्टे ही म्हण इथे पूर्ण होते. पुढचा क्वेश्चन, प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द कोणता आहे? तर विक्षिप्त हा अचूक शब्द आहे. इथे वेलांटी चुकीची आहे, येथेही वेलांटी चुकीची आहे आणि इथे प नाही आहे, त्यामुळे योग्य शब्द हा विक्षिप्त असा आहे. राजाच्या स्तुतीची गीते गाणारे यांना भाट असे संबोधले जातात.
जमीन या शब्दाचा जोडीने येणारा शब्द शोधा. तर जुमला, जमीन जुमला, गाडी बंगला, नदी नाले. तर अशा जोडीने हे शब्द येत असतात. अनिवार या शब्दाचा समानार्थी शब्द शोधायचा आहे. तर अतिशय हा समानार्थी शब्द आहे. ज्या गावचा बोरी त्याच गावची बाबडी या म्हणीचा अर्थ सांगा. तर एकाच ठिकाणी असल्याने एकमेकांना ओळखून असणे, तर हा त्याचा योग्य अर्थ आहे. पुढीलपैकी ना धो महानोर यांचा कविता संग्रह कोणता आहे? तर पानझड हा त्यांचा कविता संग्रह आहे. बोलावे ते आम्ही हा कविता संग्रह कोणाचा आहे ते कमेंट बॉक्समध्ये तुम्ही लिहून पाठवू शकतात. नीळकंठ या सामासिक शब्दाचा योग्य विग्रह करा. तर निळा आहे कंठ ज्याचा असा तो, तर नीळकंठ या सामायिक शब्दाचा हा विग्रह आहे, निळा आहे कंठ ज्याचा असा तो. फिनिक्सच्या राखेतून उठला मोर ही जयंत पवार यांची कलाकृती कोणत्या साहित्य प्रकारातील आहे? तर ती कथासंग्रह आहे. पुढचा क्वेश्चन, पाण्यात राहून माशाशी वैर या म्हणीचा अर्थ सांगा. तर ज्याच्या बरोबर राहावे लागते त्याच्याशीच शत्रुत्व न करणे हा त्याचा योग्य अर्थ आहे. दारुण या शब्दाचा अर्थ सांगा. तर भयंकर हा त्याचा अर्थ आहे. सामान्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. तर असामान्य हा त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे. चंचल या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे. तर स्थिर, स्थिर हा त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे. किती लखलखाट झाला विजांचा काल रात्री या वाक्याचा विधानार्थी रूपांतर करायचं आहे. तर काल रात्री विजांचा जोरदार लखलखाट झाला हे विधानार्थी वाक्य आपण त्याचं करू शकतो. अचूक वाक्यरचना कोणती ते शोधायचं आहे. तर अचूक वाक्यरचना आहे हा भाषेचा आणि विचारांचा हृदयंगम मासला कुठे आढळून येईल का? तर इथे या वाक्यामध्ये भाषेचा हा शब्द चुकवला आहे, हृदयगमसुद्धा चुकवलेला आहे. या वाक्यामध्ये विचारांचा हा शब्द चुकवलेला आहे आणि या वाक्यामध्ये पहिल्या वाक्यामध्ये भाषेचा आणि विचारांचा हृदयगम मासला हा शब्द इथं चुकवलेला आहे. त्यामुळे योग्य वाक्य वाचत असतानाच आपल्या लक्षात येतं की कुठलं वाक्य हे अचूक आहे. पुढचा क्वेश्चन, चौकशी करणे या अर्थाचा वाक्प्रचार शोधा. तर वास्तपुस्त करणे म्हणजे चौकशी करणे हा त्याचा अर्थ आहे. सो अशा प्रकाराने आपण मराठीमधील अतिसंभाव्य व अतिमहत्त्वाचे असे क्वेश्चन्स, मराठी ग्रामरवरचे क्वेश्चन्स आपण बघितलेत. तुम्ही ही सिरीज, मराठी ग्रामरची सिरीज नक्की यातील मागचे व्हिडिओही बघून प्रॅक्टिस करू शकतात. आणि असेच नवनवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहितीसुद्धा शेअर करा. Thank you, धन्यवाद, जय हिंद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये मराठी ग्रामरवर विचारले गेलेले अतिसंभाव्य, अतिमहत्त्वाचे आणि TCS पॅटर्नमध्ये जे विचारले जातात असे प्रश्न आपण बघणार आहोत. बऱ्याचदा हे क्वेश्चन्स रिपीट होत असतात, त्यामुळे.